सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबईतून. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी देणारी बातमी. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप. मित्रांनो, सर्वात मोठी उलथापालथ महाराष्ट्रात. उद्धव ठाकरे भाजपला शिंदेंना पडले महागात. उद्धव ठाकरेंची सध्या क्रेज महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासह शहरांमध्ये. मित्रांनो, याचाच सध्या वचपा करून भाजपला शिंदेंना दिलाय ठाकरेंनी सर्वात मोठा धक्का. ठाकरेंचा जल्लोष आणि विजय देखील. मित्रांनो, कोर्टासह निवडणूक आयोगात उद्धव ठाकरे विजयच्या दिशेनं. सविस्तर बातमी अवघ्या पुढच्या दोन मिनिटांमध्ये बघू बघून घेऊया. राज्यात ठाकरेंची पॉवर झाली दुप्पट. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आता नाव सर्वात जास्त चर्चेला पाहायला मिळत आहे. त्याचं कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे. गेल्या पंधरा दिवसापासून, एक महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या युतीने सगळीकडे चर्चांचा उहापोह चालला होता. मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी म आपल्या शाखा शाखांमध्ये मनोमिलन सुरू केलं होतं आणि एकत्र येण्याची शक्यता बळावली असतानाच दोघांचे बॅनर एकाच बॅनरवरती येऊ लागले होते, फोटो एकाच बॅनरवरती येऊ लागले होते. तेवढ्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी सध्या या युतीमध्ये सर्वात मोठा खोडा घातला आणि राज ठाकरेंची अचानक ताज हॉटेलमध्ये तब्बल दीड तास भेट घेऊन महाराष्ट्रातील राजकारणाची सर्वात मोठी घडी अखेर मोडून टाकली. म्हणजे दोन्ही बंधूंना एकत्र येण्यापासून खूप दूर लोटल्याची चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीला दोघेही घाबरल्याची चर्चा मुंबईसह महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरामध्ये चर्चा सुरू झाली होती. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आता तरी आपल्यासमोर झुकतील, आता तरी आपल्यासमोर गुडघे टेकतील याची भाजपला आशा होती. मात्र मित्रांनो, तसं झालं नाही. उद्धव ठाकरे कदापिही भाजपच्या समोर थोडे देखील वाकले नाहीत, झुकले नाहीत. मित्रांनो, याच्या पुढे जाऊन राजकारण पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या महापुरुषाला, ज्या राजकारण्याला आत्ताच्या घडीला देशात सर्वात जास्त राजकीय अनुभव आहे असे शरद पवार यांनी देखील भाजपसमोर नांगी टाकल्याचं चित्र आपल्याला जाणवतंय.
सुप्रिया सुळेंच्या तोंडातून अजित पवारांचं नाव गेल्या काही महिन्यांपासून निघत नव्हतं. अजित पवारांच्या तोंडातून सुप्रिया सुळेंचं नाव काही महिन्यांपासून निघत नव्हतं. अचानकच यांच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या आणि शरद पवारांनी सांगितलं की भाजप सोडून कोणत्याही पक्षाशी मी जवळीकता करायला तयार आहे. आणि दुसरी बातमी येते ती म्हणजे शरद पवारांचे आमदार आणि खासदार आता एकटे राहू शकत नाहीत, त्यांना सत्तेची गरज आहे. त्यामुळे शरद पवारांनी आपली खुली ऑफर देत पुन्हा राष्ट्रवादी मनोमिलनाचे चर्चा सुरू केल्या आणि अजित पवारांसोबत तब्बल तीन बैठकाही झाल्या. त्यामुळे आगामी काळामध्ये शरद पवार महाविकास आघाडी सोडून भाजपसोबत नव्हे अजित पवारांसोबत आणि शिंदेसोबत जातील हे आता अनुत्तरित आहे. कधीही जाऊ शकतात. मात्र मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र असणारे उद्धव ठाकरे यांना राजकारणाचा थोडा बहुत अनुभव आहे. मात्र शरद पवारांपेक्षा प्रदीर्घ राजकारणी असलेले उद्धव ठाकरे यांनी मात्र भाजपला सळो की पळो करून सोडलंय. उद्धव ठाकरेंनी मात्र गेल्या लोकसभेला आपले नऊ खासदार आले, विधानसभेला वीस आमदार आले, आपला पक्ष गेला, आपलं चिन्ह गेलं, आपलं सर्वच्या सर्व गेलं, तरी देखील उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत जुळवून घेण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. सगळे आमदार गेले, सगळे मंत्री गेले, सगळे खासदार गेले, नेते गेले, उपनेते गेले, पदाधिकारी गेले, सगळी शिवसेना रिकामी झाली. मात्र कधीही उद्धव ठाकरे भाजपसमोर झुकले नाहीत. भाजपसोबत त्यांनी जुळवून घेण्याचा प्रयत्न देखील केला नाही. मात्र शरद पवार तशा प्रकारे महाराष्ट्रात भाजपशी जुळवून घेण्यात प्रयत्न करत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना भाजपा आता घाबरलेली दिसते. यावरूनच त्यांनी सांगितलं की दोन्ही बंधूंची युती जर झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपला आणि शिंदेना देखील अवघड जाईल. मित्रांनो, उद्धव ठाकरे कशा प्रकारे नमतील? दोघे दोन्ही भावांची युती होऊ न दिल्याने नमतील, शरद पवारांना आपल्या बरोबर घेतल्याने नमतील. भाजपला वाटलं होतं लोकसभेचे खासदार जरी आपल्याकडे घेतले तरी ठाकरे नमतील, आमदार फोडले, पक्ष फोडला, पुन्हा ठाकरे आपल्या पायावर लोळतील, परंतु तसं कुठलंही झालं नाही. ठाकरे ज्या आपला पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर देखील हिमतीने लढले आणि जिंकले देखील, आणि आपल्या कोणताही पक्ष चिन्ह जवळ नसताना वीस आमदार निवडून आणून ठाकरेंनी आपली महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासह शहरी भागात असलेली ताकद भाजपला शिंदेंना दाखवली, यातच ठाकरेंचं मोठेपण आहे. आणि अजूनही ठाकरे सबंध देशामध्ये एकटे भाजपाच्या विरोधात लढत आहेत, केंद्राच्या विरोधात लढत आहेत. सगळ्यात मोठ्या शक्तीच्या विरोधात लढण्याचं काम आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाराष्ट्रात करत आहेत आणि याचं संपूर्ण श्रेय उद्धव ठाकरेंना, संयमी राजकारणाला आणि उद्धव ठाकरेंना जात आहे. त्यामुळे शिवसैनिक देखील ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. ठाकरे आपली भूमिका कधीही बदलत नाहीत. शिवसेना प्रमुखांनी दिलेला शब्द ते कधी तोडत नव्हते. तशा प्रकाराच आता उद्धव ठाकरेंनी देखील आपली नीती अवलंबली असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपसमोर कधीही झुकायचं नाही हे उद्धव ठाकरेंनी ठरवले दिसतंय. जरी कोणताही राजकारणी, कोणताही पक्ष जरी भाजपसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर ज्यांनी आमची शिवसेना फोडली, ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले, ज्यांनी शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह चोरून नेलं, अशा लोकांच्या सोबत जाणं हे आम्हाला न पटणार आहे. जरी काही झालं तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपसोबत कदापि युती नाही. उद्धव ठाकरेंनी सांगितलं भाजपसोबत तर कधी कदापिही त्यांच्यासमोर गुडघे टेकणार नाही. त्यामुळेच आज देशाच्या राजकारणामध्ये भाजपच्या राष्ट्रीय नेत्यांपेक्षा देखील उद्धव ठाकरेंना अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं आपण वेगवेगळ्या राजकीय पत्रकारांच्या तोंडातून पाहतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद मात्र महाराष्ट्रासह देशभरामध्ये त्यांचं कद, त्यांचं शरीर वाढलंय. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपला, शिंदेगटाला सुळो की पळ करून सोडलंय. उद्धव ठाकरे आता रोखणार नाहीत, थांबणार नाहीत, आता लढणार आणि महाराष्ट्र जिंकणार. आगामी काळात त्यांनी शिवसेनेची मुंबईत बैठक घेऊन सांगितलंय, महाराष्ट्र आपल्याला स्वबळावरती लढायचा आहे, मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढायची. मित्रांनो, यातच ठाकरेंचा हा विजय मानला जातोय. आपणास काय वाटतंय, भाजपाला शिंदेंना उद्धव ठाकरे भारी पडतील आगामी काळात? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.